नमस्कार, तू काय घेतलं?
काय झालं ग?
तुला विचारलं काय?
कोणाला विचारलं?
तुला विचारलं.
मला वाटलं का मला विचारलं.
तुलाच विचार हो बांबर बुसकी. तुलाच ना.
मला विचारलं का?
हा?
ए मावशे, शाली नेसते लोकाचा, माल घेती झोकाचा, दागिना घालते का बिन भोकाचा.
हा? लोकाचा, झोकाचा, बिन बो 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 बाय. बिन बोकाचा. बाई, मी लहानशी शानी झाली, म्हातारी झाली, अजूनपर्यंत बिन बोकाचा पाहिला नाही.
काय ग?
दागिना. आणि तू म्हणते बिन भोकाचा.
काय?
दागिना.
पाहिले ना मावशी?
हा.
घातले बी नाही?
हा.
ए चावट तुम्ही चावट. ए घोडी तुम्ही घोडी. आता घालून आले ना मागून पुढून चापून पाय ग, चापून पाय ग, चापून पाय.
नाही घाला ना, मन नवरा मन रान तर मला गाली जाय म्हणे, पण मीच घाला नाही.
ए काय ग?
ते बिगर भोक ना.
दागिना.
हा?
ए मावशी, तुला माहित नाही?
हा? हा.
तुला सांगून दाखव.
हा?
अगं कंपाळाचं कुंकू.
बरोबर आहे, आपण कंपाळी कुंकू लावतो त्याला भूक नाही म्हणून म्हटलं गेलंय बिगर भोकाचा काय हुशार रांड व.
दागिना. ए घोडी, चांगले बोलत आहे का?
आपल्या कानाला भूक, नाकाला भूक आणि
भूक आहे, भूक आहे. ए मावशी, शिंगार का बाई?
हा? शिंगार, पैंजण, बांगड्या, लाली, काजळ, टिकली, साडीचं नाव आता सांग.
पाय पैंजण, हाता बांगड्या, ओठाला लाली, वर काजळ, कपाळी टिकली. मावशी, साडीचं नाव आता सांगू? माझ्या साडीचं नाव आहे ना एक तास.
हा, माझ्या पण साडीचं नाव आहे.
एक तास. ए मावशी, बाय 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 बाय, तुझी साडी किती छान आहे ग.
हा? साडी दे किराणी का किराणा उघड राहिली
काय झालं ग तुला? बॉम्ब मारायला काय झालं? काय एवढी काय भाव खासो? अगं येडी, मी काय पाहतो माहिती का तुला?
काय?
बाई तुझ्या साडीचे बाई काट पाहत होती, काट.
असा बडा तंबू ओपन करीस
तुझा किराणाला आहे ना, आग काडी लावून पिटून टाक ग.
भेटून टाक.
तुझ्या साडीचं नाव ग एक तास.
तुझ्या साडीचं काय नाव सांगितलं? माझ्या पण साडीचं नाव आहे 3.5 तास.
काय आहे ग? ए मावशी, हे साडी तुला कुठून आणली बाई?
हा, आणि तू कुठून आणले?
अगं मी मुंबई आणली, मुंबई.
मी बी आणले ना London.
कुठून ग? London.
London,
Bye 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 bye, London.
London.
ए मावशी, मी लहानाची मोठी झाली ग, पण हे लंडन आहे ना कधी ऐकलं नाही, कधी पाहिलं नाही. ए मावशी, मला लंडन दाखव ना तू खरंच.
म्हणजे अजून लंडन देखील ना?
मी अजून लंडनच पाहिलं नाही बाई. लहानाचे मोठे झाले पण लंडनच पाहिलं नाही, कसं आहे ना कसं नाही.
हा, एवढी होई घ्या, अजून कोणी लंडन दाखवलं नाही.
अगं येडी, मला कोणी लंडन दाखवलं असतं तर तुला कसं विचारलं असतं बाई मी खरंच?
बरोबर आहे. तू लग्न होईल नाही का?
अगं येडी, माझं लग्न झालेलं आहे.
हा.
तीन पोराची माय आहे मी.
हा.
हा.
आणि अजून लंडन देखील नाही. तुका कायम झोप मारावस मग.
नाही ग, जागीच राहते ग.
लंडन कस काय ते कमावणं नाही?
लंडन पाहायला भेटलं नाही मला.
लोक लग्न होता दुसरा दिन लंडन आणि म्हणले जातात ना.
अगं येडी, खरं आहे का तुझं? पण माझा नवरा आहे ना बाई, लय गरीब होता. त्याच्यापाशी पैसे नाही होते लंडन पाहायला, लंडन. ए मावशी, मला लय हौस आहे ग, लय हौस लंडन पाहायची. आणि आता ना आता दाखव बे मला लंडन.
लंडन दे का नाही का मग?
हा.
तुला काढू का मग?
काय?
लंडन.
दाखव, दाखव, दाखव. ए मावशी, पुढे ये ग.
हा.
ह्या कोपऱ्यात आहे का ह्या कोपऱ्यात आहे?
तो बाबा लिसन बसेल. बाबा एक मग बिड्या पिवायला लागलो. असं कुठे बी पडेल रास का ते?
मावशी. बघ बाई.
आता कान ना पडेल ना.
काय?
नकाशा.
नकाशा, नकाशा.
हा, मग हा, काढून मग.
काय?
नकाशा.
काढ ग बाई नकाशा, काढ.
तू लंडनच दे का नाही?
मला लंडनच पाहायचं बाई.
आपण हा भारताचा नकाशा.
हे नकाशा.
बोट दाव.
का बरं ग?
लंडन मा चुकाय जाशील. आय देख, आई इकडे आयलंड. हा, सुनो कोनो मूत खडा होईल ना. आई इकडे आयलंड.
आयलंड.
थायलंड. गाबर नाव तू थोडीफार गाबर नाव. आपलं गाबर नाव.
ए, घाबरू नको म्हणू ग. ए मावशी, हे गावाचं नाव आहे का?
देश आहे ना व?
देश आहे का?
परका राष्ट्र आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
आयलंड.
आयलंड.
थायलंड.
थायलंड.
आई खाले लंडन. लगेच बोट का बताना तू मागे?
का काय चावट? अगं इकडं हात करते, इकडं कुठं हात करते ग तू?
मी इकडे हात करेल होता, तुना बोट इकडे वाका.
ए, माझ्यावर आळ टाकू नको बाई.
आळ टाकू नको.
तुला लंडन दाखवायचं असेल ना, तर चांगलं दाखव. जास्त चावटपणा करू नको.
आय देख, आयलंड.
आयलंड.
थायलंड. ऐक ना, तुला आवाज बसेल ना, का बा असे जाणे? थायलंड.
थायलंड.
आई खाले लंडन.
का गं घोडी, हे लंडन आहे ना? तूच पाय बाई, माझी हाऊस झालेली आहे. ए मावशी, कशी लागते गं? कशी?
कशी?
साधी सरळ.
बरं, सर्वांची तयारी झाली?
झाली का?
सर्व आल्या?
आल्या.
चला मग, चला, चला, चला.
ए, साऱ्या पोरीला विचारलं, तू घेतलं काय, नेसलं काय, टोचलं काय, खोसलं काय, तुझी बोंब पाडन चाल.
म्हातारी बाई आहे, टोचत बी नाही, खोसत बी नाही. माझा नवरा रोज म्हणतो, टोचत जाय, खोसत जाय, घालत जाय, पण ते हौस आता राहील नाही.
ते नाही ग.
मग?
अगं, कमरेला आकडा, डोक्याला फूल.
एवढा शिंगार करत नाही, विकण्यासाठी घेतलं.
काय?
रताळू.
मावशी, मी एवढे बाजार करत आले आतापर्यंत, पण मला बाजारामध्ये रताळाची एवढी एवढी मुळी बी गावली नाही.
हा काय वर रताळू चाल बाजार बसला ना.
ए पागल, सर्व माणसं आहे ना ग.
कोण म्हणे माणसं आहे?
मी म्हणते.
हे माणसं नाही.
आणि मग?
हा वरचा पाला पाचोडा आहे.
हा.
हा पाला पाचोडा थोडा बाजूला कर, मध्ये हात घाल, हे रताळू आहे. त्या बाबाकडे स्पेशल मुयानं डाल काही.
कोणता बाबा?
टोपीवाला बाबा.
ए मावशी.
हा?
अगं, त्या बाबाचा पाला संपूर्ण पिवळा झाला ग.
नुसता पाला पिवळा होईल, पण मुया हे पोसाय राहिला. चला.